वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत या विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळे प्रकल्प करायला देत असतो. ते विद्यार्थी हे प्रकल्प करतात आणि आपल्या कल्पनेने जे काही त्यांना जम सुचतं ते करत असतात आणि केल्यानंतर मग आपण त्यांचं अवलोकन करतो आणि अवलोकन केल्यानंतर मग त्यांना आपण नंबर देऊन त्यांना बक्षीस दि दिलं जातं. तर अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी हे सगळं त्यांनी नारळाच्या पासून, म्हणजे जे नारळ असते वेस्टेज नारळ, त्या नारळापासून काही वस्तू बनवायला यांना दिलेल्या होत्या. तर त्याप्रमाणे यांनी या नारळापासून वस्तू बनव बनवायला त्यांना सांगितलं, तर यांनी सांगितलं. तर आपण आता अवलोकन करूया. तर तुझं पूर्ण नाव काय?
माझं पूर्ण नाव हिमांशू हिमांशू अनिल गोमकाडे, वर्ग अकरावा.
काय केलं हे?
मी तबला बनवला आहे.
हां, यांनी तबला बनवला. तबलाचा मागचा भाग दाखव. हां, यांनी जशा प्रकारे तबला असतो त्याला वीण असते, त्याप्रमाणे त्यांनी तबल्याची वीण केलेली आहे, रिंग दिलेली आहे, काळ्यासुद्धा दिलेल्या आहे आणि वरच्या पुठ्ठ्याला त्यांनी त्याला बांधलेलंसुद्धा आहे. तर अशा प्रकारे तबला आणि चाटी दोन्ही त्यांनी केलेले आहेत. हां, व्हेरी गुड. त्याच्यानंतर हां, तुझं नाव काय?
माझे पूर्ण नाव आलोक गणेश खाडे, वर्ग आठवा.
काय केलं तुनं?
मी नाही नारियल म्हणून नाही का याच्यात झाडं प्लांट्स
हां, नारळामध्ये त्यांनी प्लांट तयार केलेला आहे, त्याच्यातलं वेस्टेज झाल्यामध्ये आणि का झोपडी, बकेट,
कप कप बनवला, घर, झोपडी, बकेट, भाताचा चमचा, तबला, चॉकलेट.
असं आणि म्हणजे किचन सेट केलेला आहे याने, नारळाचा किचन सेट केला. आता तुझं नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव अनिल प्रकाश बगमारे, वर्ग आठवा.
काय केलं तुनं?
मी ही एक एक माणूस बनवलेला आहे.
नारळाची काय आहे ते? हां, डॉल बनवला नारळाची.
हे डॉल, हे मुंडकं हलवतच असते, हे डोकं हलवत असते.
हां, म्हणजे हां हां डोकं हलवते मग. हां हां, हलवून दाखवते. हां, व्हेरी गुड.
आणि त्यानंतर मी हे पाण्याचं बनवलेलं आहे. इथे आपण पाणी टाकून तर इथे पाणी खाली खाली.
हां, अच्छा, वा, हां, वॉटरफॉल. हां, यांनी वॉटरफॉल केलेला आहे आणि हे झाड लावलेलं आहे.
ह्याच्यामध्ये आपण मच्छ्या वगैरे बी टाकू शकतो.
अच्छा, अशा प्रकारे ते वॉटरफॉल यांनी केलेलं आहे. Very good. तुझं नाव काय आहे?
माझं पूर्ण नाव पूनम विलास वाघे, वर्ग दहावा.
काय केलं तू?
मी तबला केला आहे, आणखी परी केली आहे आणि पेन होल्डर, म्हणजे आपण पेन कुठे टाकू.
हां, परीला वर उचलून दाखव, परीला उचलून. हां, एक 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 दाखवायचा.
मी नाही का तबला केला आहे.
हां, ना मग पाठीमागून दाखव तबल्याचा. हां, अच्छा, व्हेरी गुड.
हां, त्याच्यानंतर
मी सिंड्रेला केली आहे.
हां, सिंड्रेला केलेली आहे. हां, व्हेरी गुड. त्याच्यानंतर
त्यानंतर मी पेन होल्डर केला आहे, म्हणजे यामध्ये आपण पा पेन वगैरे ठेवू शकतो.
अच्छा, पेन होल्डर केलेला आहे. नारळा सगळं नारळापासून बनवलेलं आहे.
आणखी याला मी मा म्हणजे जे मांजर असतात त्याचं तोंड दिलं आहे.
हां, कासव केलेलं आहे.
आणखी कासव केला आहे.
एकूण एक दोन तीन चार आयटम केले सुंदर असे. Very good. त्याच्या
माझे पूर्ण नाव संस्कृत गोले, वर्ग आठवा. मी का आपण ह्यामध्ये का आपण काही डब आपण याच्यामध्ये काही बी खायचं ठेवू शकतो, म्हणजे डब्बा बनवला आहे.
काय के अच्छा, बॉक्स बनवलेला आहे नारळापासून. हां, काही झाकून हां ठेवण्यासाठी. Very good.
माझे पूर्ण नाव हर्षल ज्ञानेश्वर वर्ग आठवा. मी छोटीशी ट्रॉफी बनवली.
ट्रॉफी बनवलेली आहे, नारळापासून बनवलेली आहे.
हो.
याच्यात ज्याचा पहिला नंबर त्याला द्यायची आहे हां बक्षीस. हां, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल गोले, वर्ग सातवा. मी ना चिमणीचा घोसला बनवला आहे, चिमणीचे घर.
हां, चिमणीचा घोसला बनवलेला आहे, बघू द्या.
अंडे ठेवले.
अच्छा, अंडे ठेवलेले आहे त्याच्यात नारळाच्या कवटीमध्ये. Very good.
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा. मी हा गिलास बनवलेला आहे आणि हे कप बनवलेले आहे आणि ब बकेट बनवली आहे ना ढोल बनवलेला आहे.
बरं, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव सोमप्रकाश बगमारे, वर्ग पाचवा. मी कुणबी झालो.
हां, त्याच्या
माझे पूर्ण नाव विराट राजेंद्र ठाकरे, वर्ग तिसरा. मी चम्मच बनवला आहे, झाडू बनवला आहे, वाटी बनवली आहे.
धन्यवाद. अशा प्रकारे या मुलांनी हे केलं आहे आणि अवलोकन केलं असता आता यामध्ये समजा असा विचार जर केला तर तबला जे बनवलेला आहे, तबल्यामध्ये पहिला म्हणजे चांगला तबला हिमांशूंनी बनवलेला आहे, कारण की पाठीमागून सगळे पुट्टे वगैरे ते बांधण्याची जशी ओरिजिनल स्टाईल असते तशी तबल्याची स्टाईल त्याने केलेली आहे. आणि बाकीचा विचार जर केला तर यामध्ये डॉल, पेनाचा सेट, कासव या तीन गोष्टी, हे डॉल आणि पाण्याचा वाता असं जर केलेलं आहे तर ह्या अनुज आणि पूनम ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे. तबल्यामध्ये हिमांशू पुढे आहे आणि बाकीचे सगळ्यांचं व्यवस्थित केलेलं आहे. तर यामध्ये जर विचार जर केला आपण तर दोघंही प प्रथम क्रमांकामध्ये आहे, पूनम आणि अनुज. कॉम्पिटिशनमध्ये त्यांना नाराज नाही करतायत. धन्यवाद. आणि तबल्यामध्ये प्रथम क्रमांक हिमांशू आणि बाकी इतरांनी छान असं केलेलं आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.